नागपूर प्रादेशिक हवामान केंद्राने अकोला व परिसरात 4 जुलैपर्यंत अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. वीज आणि पावसामुळे संभाव्य दुर्घटनांपासून बचावासाठी नागरिकांना सुरक्षिततेचे नियम पाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यातील नागरिकांसाठी पुढील काही दिवस अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेल्या माहितीप्रमाणे 30 जूनपासून ते 4 जुलैपर्यंत अकोला व आजूबाजूच्या भागात अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या 4 दिवसांमध्ये जोरदार पावसाबरोबर विजाही चमकण्याची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या सूचनांनुसार नागरिकांनी झाडांच्या खाली आश्रय घेणे टाळावे, तसेच रस्त्यांवरील खड्डे, नाले, सखल भाग किंवा अंडरपास यांपासून दूर राहावे. पूर आलेल्या पुलांवरून जाऊ नये असे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. जनावरांना वीज वाहक तारांजवळ किंवा झाडांखाली बांधू नये असेही सांगण्यात आले आहे. वीज चमकताना मोबाईल आणि विद्युत उपकरणे बंद ठेवावीत. वाहनांना विजेच्या खांबांपासून दूर ठेवावे, तसेच वीज पडण्याचा अलर्ट मिळण्यासाठी ‘दामिनी’ अॅप डाऊनलोड करावे असे आवाहनही करण्यात आले आहे. प्रशासनाच्या या सूचनांकडे गांभीर्याने पाहून नागरिकांनी स्वतः आपल्या कुटुंबांचे रक्षण करावे असे आवाहन हवामान विभाग व प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.